मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहर म्हटलं की आपल्या नजरेसमोर उभा राहतो निळाशार सुंदर समुद्रकिनारा. आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून विकसित झाल्यापासून मालवणमध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढलेली आहे. तर याच मालवण शहरापासून जवळच पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रोड टच असा 9 गुंठेचा agriculture प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. जागेला अधिकृत रस्ता देखील उपलब्ध आहे. एकूणच एक मालकी सातबारा क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. संपूर्ण प्रॉपर्टीला जागा मालकांनी चिरेबंदी कंपाऊंड वॉल करून हद्द निश्चित केलेली आहे. मित्रांनो, होमस्टे, रिसॉर्ट या संकल्पनेतून तुम्ही मालवण शहराजवळ एखादी प्रॉपर्टी पाहत असाल तर ही प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीचा वापर होमस्टे, रिसॉर्ट यासाठी करून तुम्ही येथे नक्कीच चांगले आर्थिक अर्थार्जन देखील साधू शकता. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येथे तुम्ही दुमजली बांधकाम करत असाल तर आपल्या दुसऱ्या फ्लोअरवरून तुम्हाला समुद्र देखील सहज नजरेस पडतो. येथून तुम्हाला समुद्र व सनसेट सहज पाहता येऊ शकतो. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या 9 गुंठे प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 27 लाख रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.